सामाजिक म्हणजे सर्वांची अपेक्षा असते की एरियामध्ये व्यवस्थित कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे. हीच अपेक्षा आम्ही करतो की आम्ही सांभाळून घेऊ समजा.
आज जळगाव शहर आपल्या निवडणुकीचा आज प्रचार नारळाचा आज नारळ फुटलेला आहे. आपल्या लाडके आमदार राजूमामा भोळे यांच्या हातून आज प्रचाराची सुरुवात झालेली आहे. मनुदेवी मंदिरापासून सुरुवात झालेली आहे आणि आज भारतीय जनता पार्टी व महायुतीचा हा प्रचार चालू आहे आणि या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. नागरिकांनी आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे हीच आमची सगळ्यांची इच्छा आणि जे आहे ते आम्ही सगळे कामं आज पूर्ण करणार आहेत असे आश्वासन आम्ही सगळ्यांना देऊ इच्छितो.
आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून आमची उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि आज लीला पार्क मनुदेवी मंदिर येथे आमदार राजूमामा भोळे यांच्या शुभ हस्ते आज प्रचार नारळ तो फुटलेला आहे आमचं आणि आज सर्व एरियामध्ये आम्ही फिरतो आहे. आज या वार्डामध्ये अयोध्यानगरमध्ये खूप कामं झालेली आहे, रोड रस्ते गटरींची, पण परंतु एरिया क्षेत्रफळानुसार जास्त असल्यामुळे काही कामं बाकी आहे. ती कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
आपल्या वार्ड क्रमांक 16मध्ये बरेच कामे आपले बिनविरोध निवडून आलेले डॉक्टर वीरेंद्रदादा खडके, सुनीलदादा खडके आणि रंजनाताई वानखेडे यांच्या माध्यमातून बरेच वार्डातील बरेच कामं झालेले आहे. आम्ही म्हणत नाही की पूर्ण कामे वार्डातली झालेली आहे, तरी 60-65% कामं गटारी असो, आरोग्याची सेवा असो किंवा कॉन्क्रीट रोड असो, याचे कामं बरेच झालेले आहे. आणि उर्वरित कामे आता येत्या काळात आपले राजूमामा भोळे हे सध्या आमदार असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून आम्ही तिघा नगरसेवक हे त्यांना निवडून द्यावे व आपण त्यांना पुढील शुभेच्छा द्यावा अशी मी विनंती करतो. तसेच राजूमामा भोळे यांनी पूर्ण 16 नंबरच्या वार्डकडे बराच म्हणजे वीरेंद्रदादा असतील, सुनीलदादा असतील यांच्या माध्यमातून आपल्या वार्ड क्रमांक 16मध्ये बरेच म्हणजे जवळजवळ तर 20 एक कोटीचे कामं झालेले आहेत आणि उर्वरित कामे मामांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की उर्वरित कामे आपल्या अयोध्यानगरचे पूर्ण होतील असे आम्ही त्यांना सांगितलेले आहे. वार्डात आम्ही जे ओपन स्पेस असतील त्याचे शोभीकरण झालेले आहे, ठिकठिकाणी आम्ही हायमास लॅम्प लावलेले आहे, असे बरेच कामे झालेले आहेत. जसं आता दत्त मंदिर आहे तिथे पेवरिंग ब्लॉक लावलेले आहेत. आता आत्ताच एक महादेव मंदिर आहे अयोध्यानगरजवळचं, तिथलं पेवरिंग ब्लॉकचं काम झालेलं आहे. जसे अयोध्या प्रोव्हिजनजवळील आम्ही एक ओपन जिमचं काम राजूमामांच्या निधीतून मंजूर करून त्याचं आत्ताच नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. तसेच आपले जे उरलेले कामं आहेत आम्ही राजूमामा भोळे तसेच आपले ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून पूर्ण करू असे मी वार्डातील सर्व नागरिकांना आश्वासन देऊ शकतो.